राजकारणात असं म्हटलं जातं की सत्तेत असताना मित्र कोण आणि शत्रू कोण हे ओळखणं सर्वात कठीण असतं आणि सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं हेच घडताना दिसत आहे. 18 नोव्हेंबर 2025च्या आसपास घडलेली एक घटना वरकरणी छोटी वाटत असली तरी तिचे पडसाद खूप खोलवर जाणारे आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या मंत्र्यांनी चक्क राज्य मंत्रिमंडळाच्या म्हणजेच कॅबिनेटच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. कारण काय, तर मित्रपक्ष असलेल्या भाजपने Kalyan Dombivli आणि ठाणे पट्ट्यात शिंदेच्याच पदाधिकाऱ्यांना आणि माजी नगरसेवकांना आपल्या पक्षात प्रवेश दिला. ही फक्त एक रागाची प्रतिक्रिया नाही, तर ही एका मोठ्या राजकीय युद्धाची चाहूल आहे. 2022 मध्ये बंड करून एकनाथ शिंदे भाजपसोबत आले. 2.5 वर्षे मुख्यमंत्री राहिले, पण 2024च्या निवडणुकीनंतर समीकरण बदलली आणि त्यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. तेव्हा सर्वांना वाटलं की आता सर्व काही शांत होईल, पण खरा खेळ तर आता सुरू झाला आहे. ज्या शिंदेने उद्धव ठाकरेंकडून शिवसेना हिरावून घेतली, त्याच शिंदेची शिवसेना आता भाजप हळूहळू गिळंकृत करत आहे का? मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर आता शिंदेचा पक्षही फुटणार का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाचं सखोल, तटस्थ आणि पुराव्यांसह विश्लेषण करणार आहोत. तर नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहतात नुसतं ऐका यूट्यूब चॅनल. या संपूर्ण वादाची सुरुवात समजून घेण्यासाठी आपल्याला आधी ठाणे जिल्ह्याचं राजकारण समजून घ्यावं लागेल. ठाणे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला. मागील 3-4 दशकांपासून ठाणे जिल्ह्यात मातोश्रीपेक्षा जास्त आनंद दिघे आणि त्यानंतर एकनाथ दिघे यांचंच वर्चस्व राहिलं आहे. पण अलीकडच्या काळात भाजपने या अभेद्य किल्ल्याला सुरुंग लावायला सुरुवात केली आहे. नुकतेच कल्याणमधील जे 12पेक्षा जास्त माजी नगरसेवक आणि पदाधिकारी भाजपमध्ये गेले, ते काही साधे कार्यकर्ते नव्हते. ते शिंदेच्या ग्राउंड लेव्हलच्या नेटवर्कचा कणा होते. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे पदाधिकारी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये गेले. रवींद्र चव्हाण हे भाजपचेच नेते आहेत आणि ते शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातील महत्त्वाचे नेते आहेत. जेव्हा तुमचा मित्रपक्ष, ज्याच्याशी तुमची युती आहे, तोच तुमच्या घरात घुसून तुमची माणसं पळवायला लागतो, तेव्हा त्याला राजकीय विस्तार म्हणत नाही, तर त्याला अस्तित्वाचा हल्ला म्हणतात. शिंदेच्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकण्याचं मुख्य कारण हेच होतं की जर आम्ही सत्तेत एकत्र आहोत तर आमचीच पाळंमुळं का खणली जात आहेत? भाजपने हे पाऊल उचलून शिंदेंना अप्रत्यक्षपणे हा इशारा दिला आहे की भविष्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुकीत भाजप कोणालाच विशेष वागणूक देणार नाही, अगदी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात देखील. आता आपण थोडं मागे जाऊया, कारण सध्याच्या संकटाची बीज तिथंच रोवली गेली आहेत. डिसेंबर 2024 मध्ये जेव्हा नवीन सरकार स्थापन झालं आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले, तेव्हा एकनाथ शिंदेंनी मोठेपणा दाखवत उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. त्यावेळी माध्यमांमधून असं चित्र रंगवण्यात आलं होतं की शिंदेंनी त्याग केला, पण राजकारणात त्याग नसतो, तिथे फक्त तडजोड किंवा मजबुरी असते. ज्या क्षणी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावरून खाली उतरले, त्याच क्षणी त्यांच्या हातातून विटो पॉवर गेली. जोपर्यंत ते मुख्यमंत्री होते तोपर्यंत प्रशासनावर आणि मित्रपक्षांवर त्यांचा एक वचक होता, पण आता ड्रायव्हिंग सीटवर भाजप आहे. इतिहास साक्षी आहे की जेव्हा प्रादेशिक पक्ष राष्ट्रीय पक्षासोबत युती करतो आणि दुय्यम भूमिका स्वीकारतो, तेव्हा राष्ट्रीय पक्ष त्या प्रादेशिक पक्षाला हळूहळू संपवण्याचा प्रयत्न करतो. नितीश कुमारच्या जेडीयूचं बिहारमध्ये जे झालं तेच आता महाराष्ट्राच्या शिंदेच्या शिवसेनेसोबत होतंय का, हा प्रश्न रास्त आहे. भाजपची रणनीती नेहमीच शत प्रतिशत भाजप अशी राहिलेली आहे. त्यांना ठाणे, कोकण आणि मुंबईच्या पट्ट्यात जिथे शिवसेना, मग ती कोणतीही असो, प्रबळ आहे, तिथे स्वतःची ताकद वाढवायची आहे. आणि आता शिंदे सत्तेत दुय्यम स्थानी असल्याने भाजपला हे ऑपरेशन राबवणं अधिक सोपं झालं आहे. त्यामुळे शिंदे पुढील संकट केवळ पदाचं नाही, तर पक्ष टिकवण्याचं आहे. येत्या काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. नोव्हेंबर 2025च्या शेवटी आणि डिसेंबरच्या सुरुवातीला या निवडणुकांचा धुरळा उडणार आहे. इथे खरी मेख आहे. विधानसभेला किंवा लोकसभेला युती करणं सोपं असतं, कारण जागा कमी असतात. पण नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेत हजारो जागा असतात आणि प्रत्येक पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्याला निवडणूक लढवायची असते. सध्या यवतमाळ, पुसद, अकोला आणि खुद्द ठाण्यातही भाजप आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आले आहेत. भाजपचे स्थानिक नेते उघडपणे सांगत आहेत की आम्ही कमळावरच लढणार. यालाच राजकारणात गोंडस नाव दिलं जातं, फ्रेंडली फाईट. पण मित्रांनो, ही फ्रेंडली फाईट म्हणजे शिंदेच्या शिवसेनाला संपवण्याचा एक ट्रॅप असू शकतो, कारण भाजपची संघटनात्मक ताकद शिंदेपेक्षा खूप मोठी आहे. जर स्थानिक पातळीवर एकला चलो रे किंवा मैत्रीपूर्ण लढती झाल्या तर भाजपचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता जास्त असते. आणि एकदा का स्थानिक पातळीवर म्हणजेच नगरसेवक आणि जिल्हा परिषद सदस्य भाजपचे झाले की मग वरच्या नेत्यांना, अगदी आमदार खासदारांना सुद्धा भविष्यात भाजपमध्ये जाण्याशिवाय पर्याय उरत नाही. शिंदेंना याची पूर्ण जाणीव आहे. त्यांना माहीत आहे की जर या स्थानिक निवडणुकांमध्ये त्यांचा पक्ष कमकुवत ठरला तर 2029च्या विधानसभेला त्यांना भाजपसोबत बार्गेनिंग करायला काहीच उरणार नाही. म्हणून मंत्र्यांनी टाकलेला बहिष्कार हा केवळ एका दिवसाचा राग नाही, तर ते आपल्या पक्षाचं अस्तित्व वाचवण्यासाठी केलेली धडपड आहे. या सगळ्या घडामोडीमध्ये एकनाथ शिंदेच्या मनातील सर्वात मोठी भीती कोणती असेल तर ती म्हणजे त्यांच्यासोबत आलेल्या 40 आमदारांची आणि हजारो कार्यकर्त्यांची मानसिकता. जेव्हा हे लोक उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेकडे आले होते तेव्हा त्यांना सत्तेचं आणि विकासाचं आश्वासन होतं. जोपर्यंत शिंदे मुख्यमंत्री होते तोपर्यंत फाईल्स क्लिअर होत होत्या, निधी मिळत होता. पण आता चित्र बदललं आहे. अनेक शिंदे गटांच्या आमदारांच्या तक्रारी आहेत की पालकमंत्री भाजपचे असल्याने त्यांना निधी मिळत नाही किंवा त्यांच्या कामात अडथळे आणले जातात.
आता त्यातच जर भाजपने त्यांच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना पक्षात घ्यायला सुरुवात केली तर या आमदारांमध्ये असुरक्षितता निर्माण होणारच. त्यांना वाटू शकतं की उद्या भाजप आपल्याला तिकीट नाकारून त्यांनी पक्षात घेतलेल्या नवीन माणसाला तिकीट देईल. ही असुरक्षितता पक्षाला पोखरून काढते. जर शिंदेने भाजपच्या या आक्रमक विस्तारवादाला वेळीच ब्रेक लावला नाही तर त्यांच्या पक्षातील अनेक नेते बुडत्या जहाजात बसण्यापेक्षा भाजपच्या मोठ्या जहाजात उडी मारलेली बरी असा विचार करू शकतात. आणि हाच तो मुद्दा आहे जिथे पक्ष फुटण्याची शक्यता निर्माण होते. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडताना त्यांनी जो स्वाभिमानाचा मुद्दा मांडला होता तोच स्वाभिमान आता भाजपच्या दावणीला बांधला जातोय का, असा प्रश्न त्यांचेच कार्यकर्ते खाजगीत विचारत आहेत. मग आता प्रश्न उरतो की इथून पुढे काय? एकनाथ शिंदे यांच्यासमोर आता दोनच रस्ते आहेत आणि दोन्हीही काटेरी आहेत. पहिला रस्ता म्हणजे निमूटपणे भाजपचे वर्चस्व मान्य करणे, मिळेल त्या जागांवर समाधान मानणे आणि हळूहळू पक्ष भाजपमध्ये विलीन करून टाकणे किंवा भाजपची बी टीम म्हणून काम करणे. पण एक आक्रमक शिवसैनिक म्हणून शिंदेना हे कधीच मान्य होणार नाही. दुसरा रस्ता म्हणजे भाजपला जशास तसं उत्तर देणं. जसं आता कॅबिनेटवर बहिष्कार टाकला तसाच दबाव यंत्राचा वापर करणे, प्रसंगी स्थानिक निवडणुकांमध्ये भाजप विरोधात ताकद उभी करणे. पण यामध्ये सत्तेतून बाहेर फेकले जाण्याचा धोका आहे. सध्या तरी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात चर्चा होऊन यापुढे एकमेकांचे पक्षप्रवेश थांबवू असा तात्पुरता तोडगा निघाल्याचे समजते आहे. पण राजकारणात दिलेला शब्द किती पाळला जातो हे आपण सर्वच जाणतो. Kalyan डोंबिवली पॅटर्न हा फक्त एक ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे. एकनाथ शिंदे हे संघर्षातून वर आलेले नेते आहेत, त्यामुळे ते इतक्या सहजासहजी हार मानणार नाहीत हे नक्की. पण ज्या भाजपच्या चाणक्य नीतीसमोर अनेक मोठे पक्ष टिकले नाहीत तिथे शिंदेंची रणनीती कितपत यशस्वी होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की महायुतीमध्ये आता ऑल is वेल राहिलेलं नाही. सत्तेच्या सुरपाटीत सिंहकटसिंहाचा खेळ सुरू झाला आहे. एकनाथ शिंदेंसाठी हे नवीन संकट खरंच अस्तित्वाची लढाई आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजप खरंच एकनाथ शिंदेंना कमकुवत बनवत आहे की त्यांना साईडलाईन करण्याचा प्रयत्न करत आहे? स्थानिक पातळीवर ही केवळ कार्यकर्त्यांची धडपड आहे असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, महाराष्ट्राच्या राजकारणाचे असेच सखोल आणि निष्पक्ष विश्लेषण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.